राजांना जायचं विशालगडाकडे, पण विशाळगडाला सुर्वेनी वेढा दिला होता. म्हणजे आता राजांना विशाळगडाला जायचं तो तो सुर्वेंचा वेढा फोडावा लागणार होता. आता मागून मसूद येतोय, राजांच्या बरोबर फक्त सहाशे माणसं लक्षात घ्या, आणि तीन हजारची माणसं मागावून येत होती, ती ताज्या दमाची माणसं होती. आणि ही जी तीनशे माणसं होती ही पळून पळून थकून गेलेली, अन्नाचा कण सुद्धा पोटात नव्हता. अजूनही साडेबारा किलोमीटर अंतर कापायचं होतं. पालखी ठेवल्या गेली, पालखी ठेवली. राजांची विचारशक्ती आता सुन्न झाली, करावं तरी काय करावं. बाजीप्रभू पुढे आले. बाजीप्रभू म्हणाले, राज एक काम करा राज.